संघटनेला लागेल ते सहकार्य करू. Ramchandra Patil. Voice of media पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या आदेशानुसार तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन मोहिते, सांगली जिल्हाध्यक्ष सूर्यकांत कुकडे यांना अल्ताफ खतीब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुका व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेतील पदाधिकारी तसेच सदस्य यांना तालुक्यातील बिरोबाच्या बनामध्ये संघटनेचे ओळखपत्र वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. आरेवाडीचे सरपंच रमेश कोळेकर तसेच पोलीस पाटील रामचंद्र कोळेकर व बिरोबा देवस्थान ट्रस्टचे माजी उपाध्यक्ष जगन्नाथ कोळेकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकारांना मार्गदर्शन करताना पोलीस पाटील रामचंद्र कोळेकर बोलत होते. यावेळी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार लक्ष्मण सनगर यांनी मानले, तर प्रास्ताविक विशाल वाघमारे यांनी केले. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.
व्हॉइस मीडियाचा ओळखपत्र वाटप कार्यक्रम होतो. एक आज अत्यंत आनंदाची बाब आहे आणि पत्रकार म्हणजे आज समाजातला बघितलं एक महत्वाचा स्तंभ आहे. न्याय व्यवस्थेनंतर जर कुठं जर बघितलं जात असेल आशेनं किंवा गोरगरिबांचे प्रश्न असतील किंवा इतर कुठल्याही अडीअडचणी असतील, मग पुराची घटना असेल, अपघाताची घटना असेल, कुठं संकट काळ असेल, जर धावून जाणारा घटक कोण असेल किंवा त्याच्या तळाशी जाऊन खरं खोटं काय यायचं उपाव करणारा जर घटक कोण असेल तर हा पत्रकार बंधू आहे. आणि ह्या पत्रकार बंधूंना आज आमच्या आरेवाडी नगरीमध्ये, आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आज आमच्या हस्ते त्यांना आज ओळखपत्र द्यायला मिळतंय. हे एक आनंदाची आणि आज हे आम्ही एक आमच्या भाग्याची गोष्ट समजतो की आज एखाद्या आधारस्तंभाला बिरोबाच्या बनामध्ये बोलवून त्यांचा सत्कार घेऊन आणि त्यांना ओळखपत्र देतोय. त्यांनी सुद्धा व्हॉइस मीडियाच्या सर्व पत्रकारांनी ज्या पद्धतीने आतापर्यंत तुम्ही तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, मग शालेय मुलांच्या बाबतीत असेल, रक्तदानाच्या बाबतीत असेल, बरीच कामं तुम्ही आतापर्यंत केली. प्रत्येक कार्यक्रमाला मी तुमच्या हजर आहे. अशीच कामं इथून पुढे सुद्धा तुम्ही करावी. मी देवस्थान ट्रस्ट आणि आरेवाडी आणि मी पोलीस पाटील कुटुंबीय आणि आम्ही सरपंच तुमच्या कायम भक संकटकाळ असू द्या कुठल्याही वेळी आम्ही तुमच्या पाठीशी कायम भक्कम उभा राहू. त्याचप्रमाणे माझी शासनालाही विनंती आहे की हे कार्य करत असताना त्यांना कुठं तर तालुक्याच्या सारख्या ठिकाणी निवाऱ्याची सोय पाहिजे, कुठं तरी एकत्र बसायसाठी जागा पाहिजे आणि ती जागा शासनाने माननीय तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांनी जे काही पत्र दिलेलं आहे त्या पत्रावर गांभीर्याने विचार करून कवठे महांकाळ सारख्या तालुक्याच्या ठिकाणी त्यांना एक ऑफिससाठी जागा मिळवून द्यावी.
त्याचप्रमाणे शासनानं ज्या ज्या वेळी अशी संकटाच्या काळी पत्रकार धावून जाते, मग त्यावेळी समाज विघातक ज्या शक्ती आहेत, समाज विघातक किंवा ज्या गुंड प्रवृत्तीच्या, त्यांच्याकडून बरेच वेळा पत्रकारावर हल्ले केले जातात. त्यावेळी पोलीस स्टेशनला जिल्ह्याच्या एस पी साहेबांनाही माझी विनंती आहे की त्यांनी अशा वेळी कुठलीही भाडबीड न ठेवता, कुठलीही राजकीय दबाव न आणता पत्रकाराच्या पाठीशी जर तुम्ही खंबीर उभा राहिलं गृह खातं, तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा कुठलंही किती अवघड काम असू द्या, कुठलंही तळागाळातल्या लोकांचं काम असू द्या किंवा कुठलंही एखादं प्रकरण बाहेर काढायचं असू द्या, खंबीर उभा राहतील. पण या गृह खात्यानं आणि महसूल खात्यानं त्यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. कारण समाजात जात असताना राजकारण हे महाराष्ट्रातलं आपण बघतोय सध्या प्रत्येकाच्या गट आणि पार्टीनं गढूळ वातावरण झालेलं आहे आणि त्यातनं जर एखादा खरा मुद्दा काढायचा म्हटलं तर त्यांच्या जीवावर काय काय वेळा बेतलं जातं या. मग ह्या गोष्टीसाठी सुद्धा शासनानं आणि शासनानं म्हणण्यापेक्षा त्यातल्या असणाऱ्या प्रशासनानं सर्वात खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहावं, त्यांनी इथून पुढे असंच कार्य करत राहावं. या कार्याच्या पाठीशी पूर्ण आम्ही ताकदीनिशी आमचं देवस्थान बिरोबा ट्रस्ट, आरेवाडी ग्रामपंचायत आम्ही पाठीशी उभा राहतो. एवढ्याच त्यांना शुभेच्छा देतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.